आकाशवाणी MUMBAI. राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. योग साधनेनं आज साऱ्या जगाला जोडलंय, हा सुखद अनुभव असल्याचं प्रधानमंत्र्यांचं योगदिन कार्यक्रमात प्रतिपादन. देशभरात योगदिन कार्यक्रमात लाखोंचा सहभाग. देशोदेशी योग दिन साजरा. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी एकोणीस जूनपर्यंत देशाचं एकूण प्रत्यक्ष कर संकलन गेल्या वर्षीच्या याच काळाच्या तुलनेत चार पूर्णांक शहाऐंशी शतांश टक्के अधिक. आणि ऑपरेशन सिंधू अंतर्गत इराणमधून दोनशे नव्वद भारतीय नागरिकांना घेऊन एक विमान काल रात्री नवी दिल्लीत. योग साधनेनं आज संपूर्ण विश्वाला जोडलंय, हे बघणं अत्यंत सुखद आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. विशाखापट्टणममध्ये आज अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्यांनी देश विदेशातल्या नागरिकांना संबोधित केलं. सुरुवातीला त्यांनी सगळ्यांना योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला गेला. त्यावेळी एकशे पंचाहत्तर देशांनी या प्रस्तावाला समर्थन दिलं. योग निरोगी, संतुलित आणि अधिक अर्थपूर्ण जीवनाचा मार्ग दाखवतो. योग सगळ्यांसाठी आहे असा संदेश आज जगाच्या कानाकोपऱ्यातून येत असल्याचं प्रधानमंत्र्यांनी नमूद केलं. यावेळी प्रधानमंत्र्यांनी जगाच्या विविध भागात वाढलेला तणाव, अशांतता आणि अस्थिरतेबद्दल चिंता व्यक्त केली. अशा काळात योग साधना शांततेचा मार्ग दाखवत असल्याचं ते म्हणाले.
दुर्भाग्य से आज पूरी दुनिया किसी न किसी तनाव से गुजर रही है। कितने ही क्षेत्रों में अशांति और अस्थिरता बढ़ रही है। ऐसे में योग से हमें शांति की दिशा मिलती है। Yoga is the pause button that humanity needs to breathe, to balance, to become whole again.
Ayush मंत्रालयाच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमाला केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू, उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात तीन लाख योग साधक सहभागी झाले होते. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग उधमपूर इथं तर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह अहमदाबाद इथं योग साधना कार्यक्रमात सहभागी झाले. तसंच देशभरातल्या जिल्हा मुख्यालयांमध्ये विद्यापीठं आणि सेवाभावी संस्थांमार्फत योग साधना कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यात विविध मान्यवर सहभागी झाले. सांस्कृतिक मंत्रालयानं MAHARASHTRA सह देशभरातल्या शंभर पर्यटन स्थळांवर आणि पन्नास सांस्कृतिक स्थळांवर योग प्रात्यक्षिकांचं आयोजन केलं. MUMBAI जवळ कान्हेरी लेणी इथं आयोजित योग कार्यक्रमात केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल सहभागी झाले. MUMBAI त घारापुरी लेणी, बुलडाणा इथं गायमुख मंदिर, पुण्यात आगाखान पॅलेस आणि शिवनेरी किल्ला, छत्रपती संभाजीनगरमध्ये बीबी का मकबरा तर अमरावतीत बौद्ध स्तूप इथं योगसत्रांचं आयोजन करण्यात आलं. याशिवाय आसाममधलं चराईदेव मैदान, गुजरातमध्ये राणी की वाव आणि धोलावीरा, कर्नाटकात हम्पी आणि पट्टदकल, मध्य प्रदेशात खजुराहो मंदिर आणि सांची स्तूप, ओदिशात कोणार्क सूर्य मंदिर आणि तमिळनाडू इथं तंजावर इथल्या बृहदीश्वर मंदिराच्या आवारात योग दिन साजरा झाला. आजच्या विशाल योग संगम कार्यक्रमासाठी देश परदेशातून नोंदणी केलेल्या योग अभ्यासकांची संख्या दहा लाखांच्या पुढे गेली. अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन MAHARASHTRA तही मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. अनेक मान्यवरांनी स्वतः योगसाधना उपक्रमांमध्ये सहभागी होत साधनेचं महत्त्व पटवून दिलं. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त MUMBAI त राजभवन इथं आयोजित योग सत्रात राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी सहभाग घेतला. वाढत्या ताणतणावाच्या काळात मानसिक आरोग्यासाठी योग महत्त्वाचा असल्याचं ते म्हणाले. सर्व विद्यापीठांमध्ये योगाभ्यास सुरू करण्याबाबत कुलगुरूंशी चर्चा करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. पुण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वारकरी भक्तियोग कार्यक्रमात वारकऱ्यांबरोबर योग साधना केली. मंत्री चंद्रकांत पाटील आणि राज्यमंत्री माधुरी मिसाळ हे देखील या कार्यक्रमात सहभागी झाले होते. नागपूरमध्ये यशवंत स्टेडियम इथं झालेल्या कार्यक्रमात केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी योगसाधना केली. आरोग्यदायी जीवनासाठी सर्वांनी योगाभ्यासाचा अंगीकार करावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. पुण्यात पंडित फार्म इथं आयोजित योगसत्रात केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ सहभागी झाले. भुसावळमध्ये केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, मंत्री गिरीश महाजन आणि संजय सावकारे यांच्या उपस्थितीत भव्य योगाभ्यास सत्र पार पडलं. MUMBAI त गेटवे ऑफ इंडिया इथं केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांच्या उपस्थितीत योग कार्यक्रम झाला. आंतरराष्ट्रीय योग दिवस देशोदेशी विविध कार्यक्रमांनी साजरा होतोय. युकेमध्ये लंडन शहरातल्या महत्त्वाच्या स्थळांवर तसंच ऑक्सफर्ड, केम्ब्रिज आणि साउदम्प्टन विद्यापीठांमध्ये विविध कार्यक्षेत्रातल्या लोकांनी योग दिनानिमित्त कार्यक्रमात भाग घेतला. आरोग्य, एकाग्रता आणि शाश्वतता या तत्वांचं महत्त्व पटवून देणारे कार्यक्रम झाल्याचं युकेतले भारतीय उच्चायुक्त विक्रम दोराईस्वामी यांनी समाजमाध्यमावर लिहिलंय. अमेरिकेत न्यूयॉर्कच्या प्रसिद्ध टाइम्स स्क्वेअरमध्ये योग दिन साजरा झाला. जपानमध्ये टोकियो इथल्या सुकीजी होंगवानजी बौद्ध मंदिरात आयोजित योगसाधना कार्यक्रमाचं उद्घाटन जपानी प्रधानमंत्र्यांच्या पत्नी शिगेरू इशिबा येशिको इशिबा यांच्या हस्ते झालं. सिंगापूरमध्ये समुद्रकिनारे, उद्यानं आणि विशाल वृक्षांच्या छायेत योगसाधकांनी हजेरी लावली. म्यानमामध्ये मंडाले इथं भारतीय दूतावासातर्फे आयोजित कार्यक्रमात सुमारे सातशे योगसाधकांनी भाग घेतला. फिजी, पापुआ न्यूगिनी आणि टोंगा इथंही योगदिन साजरा झाल्याचं वृत्त आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी एकोणीस जूनपर्यंत देशाचं एकूण प्रत्यक्ष करसंकलन गेल्या वर्षीच्या याच काळाच्या तुलनेत चार पूर्णांक शहाऐंशी शतांश टक्के वाढून सुमारे पाच लाख पंचेचाळीस हजार कोटी रुपयांवर पोचलं आहे. मात्र एकूण प्रत्यक्ष करसंकलनात एक पूर्णांक एकोणचाळीस शतांश टक्के किरकोळ घसरण नोंदवली गेली. ही घसरण प्रामुख्यानं कर परताव्यात अठ्ठावन्न टक्के वाढ झाल्यामुळे आहे. प्राप्तिकर विभागानं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार या कालावधीत आगाऊ कर संकलन एक लाख पंचावन्न हजार कोटी रुपयापेक्षा जास्त झालं असून यात तीन पूर्णांक सत्याऐंशी शतांश टक्के वाढ झाली आहे. ऑपरेशन सिंधू अंतर्गत इराणमधून दोनशे नव्वद भारतीय नागरिकांना घेऊन एक विमान काल रात्री नवी दिल्लीत पोचलं. इस्रायल आणि इराण यांच्यातल्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर भारतीय नागरिकांना तिथून बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन सिंधू सुरू करण्यात आलंय. इराणमधल्या भारतीय नागरिकांना तेहरानमधल्या भारतीय दूतावासाशी आणि नवी दिल्लीतल्या परराष्ट्र मंत्रालयाच्या चोवीस तास सुरू असलेल्या नियंत्रण कक्षाशी संपर्क साधण्याचा सल्ला देण्यात आला आहे. ऑपरेशन सिंधूमार्फत नेपाळ आणि श्रीलंका या शेजारी देशांच्या विनंतीवरून त्यांच्या नागरिकांनाही परत आणलं जाणार आहे. या नागरिकांनी इराणमधल्या भारतीय दूतावासाशी संपर्क साधावा असं दूतावासाच्या समाजमाध्यम खात्यावर म्हटलंय. इस्रायलचा हल्ला सुरू असेपर्यंत आपण भविष्यातल्या आपल्या अणु कार्यक्रमाबद्दल चर्चा करणार नसल्याचं इराणनं म्हटलंय. इराणच्या अणु कार्यक्रमाबद्दल चर्चा करण्यासाठी फ्रान्स, ब्रिटन, जर्मनी आणि युरोपियन युनियनच्या परराष्ट्रमंत्र्यांनी काल जेनेवामध्ये इराणच्या परराष्ट्रमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर इराणनं आपली भूमिका स्पष्ट केली. दरम्यान संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांनी सुरक्षा परिषदेला संबोधित केलं आणि इराण इस्रायल दरम्यानचा तणाव तातडीनं कमी करण्याची विनंती केली. इराणच्या अणुऊर्जा प्रकल्पांवर इस्रायलनं केलेल्या हल्ल्यांमुळे अणुप्रदूषणाचा धोका असल्याचं आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेचे महासंचालक राफेल ग्रोसी यांनी म्हटलंय. इराणमधल्या अणुप्रकल्पांवर झालेल्या हल्ल्यांमुळे तिथल्या आण्विक सुरक्षेत घट झाली आहे. मात्र गळती होणाऱ्या क्ष किरणांनी अजूनही धोकादायक पातळी ओलांडली नसल्याचं ग्रोसी यांनी सुरक्षा परिषदेच्या आपत्कालीन बैठकीत सांगितलं.
भारतीय भालाफेकपटू नीरज चोप्रानं पॅरिस डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये पुरुष भालाफेक स्पर्धेत विजेतेपद मिळवलंय. ऑलिम्पिक विजेत्या चोप्रानं पहिल्याच प्रयत्नात अठ्ठ्याऐंशी मीटर सोळा सेंटीमीटर अंतरावर भालाफेक करत विजेतेपदाला गवसणी घातली. कोकण, गोवा, मध्य MAHARASHTRA आणि गुजरातमध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. योगसाधनेनं आज साऱ्या जगाला जोडलंय, हा सुखद अनुभव असल्याचं प्रधानमंत्र्यांचं योगदिन कार्यक्रमात प्रतिपादन. देशभरात योगदिन कार्यक्रमात लाखोंचा सहभाग. देशोदेशी योगदिन साजरा. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी एकोणीस जूनपर्यंत देशाचं एकूण प्रत्यक्ष कर संकलन गेल्या वर्षीच्या याच काळाच्या तुलनेत चार पूर्णांक शहाऐंशी शतांश टक्के अधिक. आणि ऑपरेशन सिंधू अंतर्गत इराणमधून दोनशे नव्वद भारतीय नागरिकांना घेऊन एक विमान काल रात्री नवी दिल्लीत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात.